नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुकींमध्ये स्थानिक आमदारांची प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे, त्यामुळे अ, मिशन मोडवर आमदारांचं काम सुरू आहे. माझ्यासोबत अम, भाजपचे आमदार अम, Sameer Meghe सर आहेत. भाऊ, काय सांगणार?
नाही, निश्चितच येणाऱ्या दोन तारखेला माझ्या मतदारसंघामध्ये आणि नागपूरमध्ये सत्तावीस ठिकाणी आणि माझ्या मतदारसंघामध्ये सहा नगर परिषद नगरपंचायत आहे आणि एकतर्फे सरकार, अ, एकतर्फे सत्ता अ, निश्चितच लोकांच्या आशीर्वादामुळे केलेल्या विकास कामामुळे अ, आदरणीय देवेंद्रजी आहे, गडकरी साहेब आहे, बावनकुळे साहेब आहे, यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वात मला शंभर टक्के खात्री आहे की शंभर टक्के ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल.
सतरा तारीख म्हणजे आज अम, शेवटचा दिवस आहे फॉर्म भरण्याचा, अजूनही काही ठिकाणी स्पष्ट झालेलं नाही.
नाही, असं मोस्टली सगळ्याकडे सगळं झालेलं आहे आणि निश्चितच एक चांगल्या वातावरणामध्ये ज्या लोकांना तिकिटा भेटल्या आहेत ते आणि ज्या लोकांना काही कारणावशमुळे जे तिकीट अ, त्यांना भेटू शकलं नाही त्याच्यामुळे नाकारणं नाही, ना सगळेजण एलिजिबल आहे, सगळेजणांनी चांगलं काम केलं आहे, पण काही काही गोष्टी असतात, कुठे कुठे ॲडजस्टमेंट असतात, म्हणून ते सगळे मिळून अ, भारतीय जनता पार्टीचा एक निष्ठापणाने काम करतील आणि निवडून आणतील.
कुठल्या मुद्द्यांवर तुम्ही ही निवडणूक लढतात आणि चॅलेंज आहे, पण तुम्हाला प्रूव्ह करायचं, पहिली परीक्षा आहे विधानसभेनंतरची तुमची.
असं चॅलेंज म्हणून नाही, पण आम्ही ज्या जनतेची सेवा केली आहे मागील अकरा वर्षापासून, जे विकास कामं केले आहे, ज्या नगर परिषद क्षेत्रामध्ये काहीच नव्हतं तिथं सगळ्या मोठ्यापणाने विकास झालेला आहे, लोकांच्या डोळ्यासमोर आहे आणि त्याचा आशीर्वाद निश्चितच लोक देतील.
बहुतांश ठिकाणी तुम्ही सोवळावर लढतायत, महायुती नाही तुमच्या ठिकाणी.
नाही, आता कसं आहे, खालची निवडणूक जी असते ती कार्यकर्त्यांची असते आणि कार्यकर्त्यांचं काय, त्यांचं एक तर नगरसेवक किंवा जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती किंवा सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य, खालच्या लेवलवर थोडं युती करणं अं, थोडंसं कठीण असतं. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळे वेगळे मुद्दे असतात, वेगळ्या वेगळ्या अं, परिस्थिती असतात, म्हणून मु- युती समजा नाही झाली तरीसुद्धा आमची अजूनही प्रयत्न चालू आहे, पण समजा नाही झाली तर अ, हसी खेळामध्ये चांगल्या प्लेफुल वातावरणामध्ये अ, काम करू, अ, प्रचार करतील ते आपला प्रचार करतील, आम्ही आमचा प्रचार करतो आणि शेवटी सरकार आपलीच आहे, म्हणून मला असं वाटत नाही कोणाचं मन दुखेल म्हणून.
शेवटचा प्रश्न, अं, महायुतीत मैत्रीपूर्ण लढती होणार आहे, एकमेकाच्या विरोधात उमेदवार असणार आहे, विरोधात प्रचार तर करावा लागेल ना?
नाही, प्रचार आम्ही विरोधकांचा करणारच नाही.
नाही, मित्रपक्षांच्या विरोधात.
नाही, त्यांचा आम्ही फक्त एकच मुद्दा ठेवणार आहे, तो फक्त आणि फक्त कामं झालेले, विकासाचे जे कामं झाले त्याच्यावरच आम्ही मतं मागणार आहे लोकांकडनं.
अं, वोट चोरी हे मुद्दे विरोधकांकडून उपस्थित केले जातात, बोगस वोटर्स हा मुद्दा उपस्थित, त्यांना कसं उत्तर देतात?
मी निश्चित सांगतो, वोट चोरी आम्ही निश्चित केली आहे, पण लोकांच्या विकासाचे कामं करून आणि लोकांचे जे अ, लहान लहान विषय असतात ते पूर्ण करून, लोकांना जिथं मदतीची गरज आहे तिथं मदत करून, आम्ही जे Congress चे वोट होते ती कामं करून आम्ही चोरलेले आहे आणि लोक आज आमच्यासोबत आहे.
म्हणजे विश्वासानं लोक तुमच्याकडे आले असं म्हणायचं आहे.
निश्चित निश्चित.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Mate, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.